एक क्रांतिकारक आहे. फक्त लोकांना जागवणं गरजेचं आहे, कारण याचा ड्राफ्ट जो बनवलेला आहे, हे आमचे 5 आणि सरकारचे 5 यांनी तो ड्राफ्ट केलेला आहे. मुख्यमंत्र्याला सुद्धा सोडलं नाही. मुख्यमंत्र्यावर सुद्धा कारवाई होईल. आता लोकायुक्त हा मसुदा तयार झाला. ह्या मसुद्यामधून मग आता काल तुम्ही वाचलं, पाहिलं, ऐकलं की लोकायुक्त दिल्लीचा पहिलं झाला लोकपाल, आता लोकायुक्त महाराष्ट्रासाठी पहिल्यांदा लोकायुक्त कालचा विधानसभेत लोकपाल पास झाला. आता विधानसभेत झाला, विधान परिषद राहिले, पुन्हा सरकारला धक्के देत देत मग आम्ही सांगितलं की आता लोकायुक्त हा कायदा विधानसभेत झाला, आता विधान परिषद. मग काल विधान परिषदेमध्ये काल तो पास झाला. एक क्रांतिकारक आहे. फक्त लोकांना जागवणं गरजेचं आहे. हा कायदा एवढा क्रांतिकारक आहे, कारण याचा ड्राफ्ट जो बनवलेला आहे, हे आमचे 5 आणि सरकारचे 5 यांनी तो ड्राफ्ट केलेला आहे. त्याच्यामध्ये पक्षाने पार्टी कोणी नाही, जनतेचा ड्राफ्ट असा ड्राफ्ट झाला. आता फक्त त्याचा अभ्यास करून लोकांना जागवणं, म्हणून मी तरी ठरवलं आता हा ड्राफ्ट लोकपाल आणि लोकायुक्त झाला. वेळ पडली 88 वर्षाच्या वयात मला जर शक्य झालं तर महाराष्ट्रामध्ये लोकशिक्षण आणि लोकजागृतीसाठी पुन्हा हा कायदा काय आहे ते लोकांना कळावं हे सांगण्यासाठी मी जाईल. कारण भ्रष्टाचार मुक्त भारत निर्माण केलं पाहिजे. भ्रष्टाचार आज पाहत किती भ्रष्टाचार वाढला आहे.
मुख्यमंत्र्याला सुद्धा सोडलं नाही. मुख्यमंत्र्यावर सुद्धा कारवाई होईल आता या कायद्यामुळे. एवढा क्रांतिकारक कायदा आला आहे. आता फक्त लोकांना जागवणं, असा एक क्रांतिकारक कायदा लोकपाल आणि लोकायुक्त.